I love you Mohammed यांच्या रास्ता रोकोमध्ये झालेल्या लाठीचार्जनंतर आज ओवेसी यांची सभा अहिल्यानगरमध्ये होणार आहेत. आपल्याबरोबर आयोजक आहे. मला सांगा सर, पोलिसांनी परवानगी दिलेल्याने सभा होणार आहे का?
आता माननीय पोलीस प्रशासनाने आम्हाला बोलवलं आहे. काल खूप वेळपर्यंत IG साहेब पण इथं होते, त्यांच्याशी चर्चा झाली आणि आशा आहे ती परमिशन होणार आहे आणि देणार आहेत ते परमिशन आणि सभा 100% होणार आहे.
परंतु ज्याप्रमाणे काल लाठीचार्ज तुम्ही कसं पाहता? लाठी I love you मोहम्मदवरून ते काय दुखवलं गेलं, भावना दुखवलं गेलं, ते तुम्ही कसं पाहता?
कसं आहे की अहमदनगरमध्ये काही शंड लोकांनी ना वातावरण दूषित करण्याचं पूर्ण षडयंत्र रचलेलं आहे. तर त्यांना माहीत होतं का 30 तारखेला ओवेसी साहेब येणार आहेत, मग 29 तारखेला काहीतरी घुसपट्ट काढायची. आणि या लोकांना माहीत आहे का मुस्लिम समाजाचा सगळ्यात म्हणजे नाजूक मुद्दा म्हणजे मोहम्मद पैगंबरांचा आहे आणि मोहम्मद पैगंबरांचं नाव या लोकांनी जाणून बुजून रस्त्यावर लिहून येणं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून वातावरण दूषित झालं म्हणजे ओवेसी साहेब इथं येण्यासाठी काही ना काही अडथळे येतील आणि तोच प्रकार यांनी घडवला आहे. तर काही हरकत नाही, जे त्यांना जे करायचं ते करू द्या, आम्ही सक्षम आहेत त्या गोष्टी निपटायला.
त्यांचं असं एक म्हणणं आहे की ज्याप्रमाणे I love you मोहम्मदचे पोस्टर लावले गेले आणि त्यानंतर ही रिॲक्शन आली, तर याच्यामागे राजकीय षडयंत्र असं वाटतं तुम्हाला?
I love Mohammed हा लिहिणं किंवा पोस्टर लावणे हा गुन्हा आहे का पहिले या गोष्टी सांगायच्या. परंतु कोणत्याही मोठ्या धर्मगुरू प्रेषितांचे नाव रस्त्यावर लिहिणे हे कितपर्यंत योग्य आहे त्या लोकांनी आम्हाला सांगावं. जर एखाद्याने दुसऱ्या धर्माच्या काही गोष्टी रस्त्यावर लिहिले किंवा त्यांची विटंबना केली, आम्ही स्वतः त्याचा निषेध करणार आहे. तर तुम्ही त्याचा निषेध करणार की मोहम्मद पैगंबरांचं नाव जर कोणी रस्त्यावर लिहित असाल आणि तुम्ही त्यांना समर्थन देत असाल तर तुमची मानसिकता कुठे आहे? फुले शाहू आंबेडकरांची मानसिकता आहे का? फुले शाहू आंबेडकर कधीच या गोष्टी करत नाहीत. मग एकीकडे सांगायचं आम्ही फुले शाहू आंबेडकरांना मानतो, भारतीय संविधानाला मानतो आणि दुसरीकडं बिश्नोईच्या नथुराम गोडसे यांच्या मार्गावर चालायचं, ही कुठपर्यंत योग्य गोष्ट आहे?
तुम्हाला असं वाटतं का हे मागे दर्गा तोडली होती, याच्यामुळे नगरमध्ये कोणतं राजकीय षडयंत्र करते किंवा काही?
100% यामध्ये राजकीय षडयंत्र आहेत का? त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दर्गा तोडली गेली त्याचा JCB कोणाचा होता, त्याच्या मागं कोणते लोकप्रतिनिधी होते आणि त्याच्या मागं कोणतं काय षडयंत्र रचत होता. हे लोक नेहमी म्हणतात की दर्गा रस्त्यात आली, दर्गा रस्त्यात आली, दर्गा रस्त्यात नाही आली, दर्गा पहिल्यापासून तिथं होती. कारण हा जो शहर आहे 500-550 वर्षापूर्वीचं शहर आहे, दर्गा त्याच्या ठिकाणी आहे. तुमचे रस्ते दर्ग्याच्या मध्ये आल्यामुळं तुम्हाला आज ते रस्त्याच्या मध्ये दिसू राहिले. आणि या लोकांनी जाणून बुजून म्हणजे ते दर्ग्याचं जे रात्री 3 वाजता JCB लावून तोडायचं काम जे हे या लोकांनीच केलेलं आहे आणि त्यांना वातावरण दूषित नेहमी करतं. मागील 7 महिन्यापासून या लोकांना फक्त अहमदनगरचा शहराचं वातावरण दूषित करून दंगल घडवायचे. आम्ही ते कुठंतरी हाणून पाळतोय, तर यांना कसं तरी होतं, त्यांचे रात्रीचे झोप उडाले, यांना कुठंतरी वाटतंय की अहमदनगरमध्ये दंगल व्हावी, पण ते आम्ही होऊ देणार नाही, काळजी नका करू तुम्ही.
यांचं असं म्हणणं आहे की काल ती रांगोळी काढली होती, ते राजकीय षडयंत्र आहे, कारण मागच्या 6 महिन्या 7 महिन्यापासून अहिल्यानगरमधलं राजकारण बिघडवण्यासाठी काही राजकीय ताकद याच्यामागं पाठीमागं काम करते, असंही त्यांचं म्हणणं आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ओवेसी यांची सभा होणारच, असंही ते ठाम सांगताय. व्हिडिओ दीपक सह साहेबराव कोकणे, news18 lokmat, Ahilyanagar.